नमस्कार मंडळी, तर आज आहे गुरुवार आणि आता संध्याकाळचे चार वाजले आहेत. उद्या निघायचं आहे गावावरून मुंबईला निघायला. सो आज गुरुवार असल्यामुळे आम्ही दत्त मंदिरात आलेलो आहोत. आमच्या ladghar गावातील श्री दत्त मंदिर आहे तर तिथे. तर आपण बीचमधून सु बीचवरून सुद्धा जाऊ शकतो, टेकडी चढावी लागते. पण माझ्या पायाला तुम्हाला समजलं ना, कालच कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की माझ्या पायाला काल लागलं, म्हणजे मुरगळला माझा पाय, त्याच्यामुळे मला ती टेकडी चढता येणार नाही. त्याच्यामुळे वरून एक रस्ता जातो भंडारवाड्याच्या थोडं पुढून, तर तिकडून आता आम्ही दर्शनाला चाललो आहे. आणि मग त्यानंतर वरून जो व्ह्यू दिसतो ना, खूप छान दिसतो तो. लास्ट टाईमच्या पण व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे तो व्ह्यू. तर आता दादा वहिनी सानू पण आहे, तर त्यांना दाखवायचं आहे. तर चला आधी आता आपण दर्शन करतोय आणि मग पुढे व्ह्यू बघूया तो. आणि नंतर मग खाली पण उतरायचं आहे, आज राईड्सला पण जायचं आहे त्या दोघांना. आणि मी फक्त <laughs> व्हिडिओ शूट करणार आहे, मी बसणार नाही राईड्सवर, कारण मला भीती वाटते त्यात पण. तर चला, हे बघा आता आपण त्या दत्त टेकडीच्या टॉपवरच आहोत. हे बघा इथून आलो आणि हा असा वरून व्ह्यू आहे. म्हणजे वरून व्ह्यू म्हणजे ह्याच्या खाली उतरायचं आहे, दत्त टेकडीच्या मागे खाली उतरून छान व्ह्यू आहे. आता चार वाजे त्याच्यामुळे भयंकर ऊन आहे, बघूया तरी. तर दोन तीन तास असणार आहोत आम्ही बीचवर. संध्याकाळी इथून नाश्ता करून मग जायचंय घरी. आणि आज गाडी सुद्धा द्यायला जायची आहे दोघांना dapoli ला.
पडशील, थांब जरा.
हां चला ये.
काढ शूज, चप्पल काढ, शूज काढ. चला आज जय बाबा करायला जायचं. शूज काढ सानवी.
इथे गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे, हे बघा.
चल देव बाप्पा कर जा.
सानू
हे बघ, ते डोकं टेकव शनू, डोकं टेकव. हा हा हा.
सानू मस्त आहे, छान आहे. वर मच्छी त्याला आले बघ.
हम्म मामाला सांग, मामाला सांग उचलून घ्यायला. घंटी वाजवायची आहे ना, उच- उचलून घे आणि घंट्या वाजून दे. अरे वा.
थांब, मला एक राऊंड फेरी मारणं होते राऊंड. हा ये, हळूहळू ये.
सानू, एक एवढीच फेरी ये इथे. आलीस? चल आपण पाय पड लवकर.
चला चल, लांबून पाय पड आणि चल.
आता दर्शन घेतलंय नाही तर आम्ही खाली उतरतोय. हे मंदिर आणि मंदिराच्या अगदी मागे असा व्ह्यू आहे आणि तिथे उतरण्यासाठी ही पायवाट आहे, पायऱ्या आहेत ह्या, त्याने आपल्याला खाली उतरायचं आहे. चल आधी तू उतर, तुझ्या मागे मागे मी येते.
ते बघ, ते बघ, खाली बघ कोण आहे.
ए चला खाली.
थांब, हळू.
पडणार सानू खाली.
हात तरी पकड.
हळूहळू चल.
स्लो slow slow स्लो स्लो.
कशा स्लो चालतेस?
चल.
हात दुखतोय तिचा, हात पकडू नका. <laughs>
हा भोजला भारी आहे ना, खालून भारी.
जा मामाचाच हात पकड.
असू दे, वो होऊ दे.
हात नाही पकडलास तर मोठा बू होईल. उचल तिला.
कुठे गेली ती बाई?
ती मगाशी होते ते ना.
बाई पण तिकडे उतरली.
ते काय उचललं तुझं?
आणि ते लोक पण उतरले आपल्या बघतील नाही.
संध्याकाळचं छान वाटतो हा, सहाच्या नंतर सनसेट होतो ना. आम्ही सनसेटच्या वेळेलाच आलेलो इथे खाली. कधी गावाला आलं ना तर इथे बसायला आवडतं. ऐक,
इथून ये परत
कुठून?
इथून.
हा, तू आधी खाली बघ. चला,
इथे इथे
ते अर्धे बघ कुठे गेले, तिथे जाऊन उभे राहिले.
सहज आता दगड आहे.
कुठून आले ते पलटत नाहीत ते.
अरे पडशील दगडावर.
साडेचार झाले, त्याच्यामुळे ऊन आहे ना अजून. पुन्हा एकदा आलेलो आहोत आपण आपल्या लाडक्या ladghar beach वर. <laughs>
हळू हळू हळू.
जा बाबा, beach बीचवर बीचवर छोटासा beach
आता हा तेच ते.
आहेत काय?
हम्म हे बघा तू.
आहे ते काय? हे बघ, हे बघ, बघ, हे बघ, छोटासा फिश,
अरे हा,
दिसतायत का सानू फिश?
छोटासा फिश स्टँड तयार झालाय.
कुठे? तेव्हा ते स्थिर राहतात.
पप्पी हे बघ, हे पप्पी हे बघ, पप्पी हे बघ, कालवा बघ, कालवा बघ.
पाणी हलवमध्ये ते हलतील. कालव आहेत ती, कालव बोचलेली ते कालव.
हम्म.
बोसलेत, काढलेत सगळे ते, त्यातले काढलेत घर.
हम्म असंच काल शूट करत होती वरती बघत आणि पाय मुरगळला.
हो, इथं पण वाकडे तिकडे आहेत दगड.
<laughs> हम्म हे वरती ते मंदिर, छोटासा beach तयार झाला. लहान मुलांना खेळायला बरं आहे हा, एकदम सेफ. इथल्या इथेच खेळा,
हम्म.
खेळा दोघी. तिला मैत्रीण भेटली बघ, फ्रेंड भेटली. इथेच खेळायचं, खेळू शकते ती थोडा वेळ. मग तुला राईडला तिथे बसायला. आ थांब, त्याला थांब. तिथे कधी गेला तो तिथे?
Sanu काय करते दीदी सोबत? खेळताय? तुझी पण खेळणी आणलीस ना? इकडे बघा, इकडे दोघी, इकडे बघ. अरे वा, <laughs> शांत स्वच्छ असा सुंदर ladghar समुद्र किनारा आहेच. नक्की येऊन बघा, तेव्हा आपोआप तुम्हाला समजेल बघा. आणि पांढरी वाळू आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. माझा पाय दुखतोय तरी पण मी आले, राहत नाही फिरण्याशिवाय. हे दोघं तिकडे गेलेत. आत्ता मगाशी दत्त टेकडीच्या आम्ही खाली उतरलो, तिथला व्ह्यू तुम्ही बघितलाय. परत वरती चढलोय आणि मंदिराच्या मागून जो व्ह्यू दिसतो तो एक भारी आहे. तुम्हाला पूर्ण इथून ladghar, तामस तीर्थ आणि burondi, कोलथ kolthare पर्यंतचा तुम्हाला समुद्र किनारा इथून बघायला मिळेल. हे बघा माझ्या मागे व्ह्यू आणि हे मागे मंदिर आहे.
काचे असतात ना लगेच तयार असतात.
आता इथून निघालोय आणि भंडारवाडा आहे, तर भंडारवाड्यातून खाली उतरणार आहोत आम्ही बीचवर. तिथे राईड्स वगैरे आहेत, resorts आहेत ना, त्यासाठी. मी नाही बसणार आहे राईड्सवर. <laughs> तू बसणार आहेस का?
हम्म.
<laughs> चल, रिसॉर्ट स्टार्ट झालेत आता.
आता उद्यापासून लागो विकेंड आलाय ना मोठा,
हम्म.
आजपासूनच यायला लागलेत लोक. तीन दिवसाचा विकेंड आहे, लॉंग विकेंड. ठीक आहे, ब्रेक लागतोय ना. समोर समुद्र आहे, समुद्राच्या समोरच तुम्हाला हे सगळे रिसॉर्ट hotels वगैरे लागतात. पालवी.